बदलापूरमधील शाळेत दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार केल्याच्या आरोपात अक्षय शिंदेला अटक करण्यात आली होती आणि कालच ठाणे शहराजवळच्या मुंब्रा बायपासवर त्याचं एन्काऊंटर करण्यात आलं. या घटनेवर अनेकांनी चिमुरडीला न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया दिली, तर राज्य सरकारसाठी मात्र या एन्काउंटरमुळे एक वेगळीच राजकीय अडचण निर्माण होते की काय असा आता प्रश्न पडतो. कारण विरोधकांनी या एन्काउंटरवरून सरकारला अनेक प्रश्न विचारले आहेत. यामध्ये प्रमुख प्रश्न दोन. पहिला प्रश्न असा की शाळा चालकांना वाचवण्यासाठी हे एन्काउंटर करण्यात आलं का, आणि दुसरा प्रश्न आहे अक्षय शिंदेवर गोळ्या झाडल्या त्या पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांच्याबद्दल. संजय शिंदेंची कारकीर्द वेळोवेळी वादग्रस्त ठरली आहे. ड्रग्सच्या तस्करीत मदत करण्यापासून एका कुख्यात गँगस्टरला पळून जाण्यात मदत करेपर्यंतचे आरोप हे त्यांच्यावर झालेत. यासह संपूर्ण प्रकरात प्रकरणात घडलेल्या सगळ्या घडामोडींचा आढावा आपण घेणार आहोत, पण त्याआधी आपण पाहूयात आजचा दुसरा प्रश्न आणि त्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आजचा दुसरा प्रश्न होता, काल आरोपीच्या एन्काउंटरनंतर बदलापूर प्रकरणात न्याय झाला असं तुम्हाला वाटतं का? होय आणि नाही असे दोन पर्याय होते. मंडळी, अक्षय शिंदे प्रकरणावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर निशाणा साधला. एका शिंदेचं एन्काउंटर झालं, आता दुसऱ्या शिंदेचं राजकीय एन्काउंटर हे जनता करेल या शब्दांमध्ये राऊतांनी आपल्या नेहमीच्या शैलीत फटकेबाजी केली.
का त्यांना वाचवायचा प्रयत्न झाला? का त्या माऊलीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आपल्या मुलींच्या संदर्भात? याचं उत्तर devendra fadnavis, Eknath Shinde यांच्याकडे आहे का? एका शिंद्यांनी दुसऱ्या शिंद्यांचा एन्काउंटर केला, एका शिंद्याचा एन्काउंटर झाला, दुसऱ्या शिंद्यांचा एन्काउंटर जनता करेल. आरोपीच्या हातात बेड्या आहेत, आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे, तरी सुद्धा कल्याण जंक्शनला तो आरोपी म्हणे पोलिसांची बंदूक खेचतो आणि गोळीबार करतो. हे सगळा प्रकार संशयास्पद आहे. कोणाला तरी वाचवायचं आहे या प्रकरणामध्ये. मोठे मासे हे जे कोणी आहेत भाजपशी संबंधित संस्था चालक, ज्यांनी सीसीटीव्ही फुटेज लगेच गायब केलं, का आपण गुन्हेगार नाहीत ना, मग सीसीटीव्ही फुटेज का गायब केलं? याचं उत्तर द्यावं devendra fadnaviसांनी, एकनाथ शिंदेनी. हा जो मारला गेलेला आरोपी आहे त्यांनी त्याच्या स्टेटमेंटमध्ये काही भयंकर खुलासे केलेले आहेत. या अक्षय शिंदेने त्याच्या स्टेटमेंटमध्ये काही खुलासे केलेले आहेत, ते समोर येऊ नयेत म्हणून त्यांनी मुळापासून हे सगळं संपवून टाकलं.
मंडळी, तुम्ही पाहिलं संजय राऊत काय म्हणाले, पण संजय राऊत एवढ्यावरच थांबले नाही. जामिनावर बाहेर असलेल्या पोलीस निरीक्षकानंच बरोबर अक्षय शिंदेला गोळी कशी मारली असा सवालही राऊतांनी उपस्थित केला. शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनीही संजय शिंदेच्या माफ करा संजय शिंदेच्या भूतकाळावर गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. पाहूयात त्यांनी नेमकं काय म्हटलंय.
तर मुख्यमंत्र्यांबरोबर सध्या जे एन्काउंटर स्पेशालिस्ट काम करतायत, निवृत्त, जे जामिनावर सुटलेले आहेत, त्यांच्या ह्याच्यामध्ये काय रोल आहे समजून घ्या. मी योग्य वेळी खुलासा करीनच. मला पाहायचं आहे कोण काय पावलं टाकतायत.
या सगळ्या प्रकरणात ज्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झालेला आहे आणि ज्याने ती गोळी झाडलेली आहे ते संजय शिंदे. संजय शिंदे एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॅचचा ऑफिसर. कोण आहे संजय शिंदे? संजय शिंदे हा अत्यंत वादग्रस्त पोलीस अधिकारी. संजय शिंदे हा तोच माणूस आहे जो अरुण टिकू मर्डर केसमध्ये जो अक्युज्ड पर्सन होता, ज्याचं नाव विजय पलांडे, ज्या विजय पलांडे हा या संजय शिंदेचा मेहुणा, या आरोपीला पळवून लावण्यामध्ये मुख्य भूमिका होती ती संजय शिंदेची. अशा अनेक प्रकरणामध्ये एन्काउंटर प्रकरणात तो वादग्रस्त आहे, कारण तो प्रदीप शर्माचाही काही काळ साथीदार राहिलेला आहे. म्हणजे याला याच्यासाठी वापरलाच जात होता असं म्हणायला पुरेसा वाव आहे.
आणि पोलीस निरीक्षक संजय शिंदेची कारकीर्द नेमकी कशी वादग्रस्त ठरली आहे ते पाहूयात ग्राफिक्समधून मीडिया सेंटरवर. संजय शिंदेची वादग्रस्त कारकीर्द ड्रग्ज तस्करी आणि गुन्हेगारांना मदत केल्याच्या आरोपात अनेकदा निलंबन झालंय. कुख्यात गँगस्टर आणि सिरियल सिरियस किलर विजय पलांडेला पळून जाण्यात मदत केल्याचा आरोप. पलांडे पळून जात असलेल्या गाडीत शिंदे यांचा गणवेश सापडला होता. विजय पलांडे हा संजय शिंदेचा भावजी आहे. ठाणे क्राईम ब्रँचमध्ये असताना प्रदीप शर्मांच्या टीममध्ये संजय शिंदे होते. खुद्द परमबीर सिंग यांनी शर्मांच्या पथकात नियुक्ती त्यांची केलेली होती. आणि संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांच्या या आरोपांवर भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी अतिशय तिखट प्रतिक्रिया दिली. अक्षय शिंदेला आमचे विरोधक हौतात्म्य बहाल करू पाहतायत, तो कोणी संत महात्मा होता का, असा सवाल शेलार यांनी पत्रकार परिषद घेऊन उपस्थित केला.
अक्षय शिंदेला याची बंदूक आणि हो बाबा घाल गोळ्या आम्हाला, आम्ही खातोच गोळ्या, असं पोलिसांनी म्हणायचं. काय प्रकार आहे? कुठे आहेत उद्धवजी?
का नाही आता ते अक्षय शिंदेच्या विरोधात बोलत आहेत? त्या लिंग पिपासूच्या विरोधात बोलताना उद्धवजी का जीभ अडक अडकते आहे? आणि म्हणून एका बाजूला लिंग पिपासू अक्षय शिंदे आणि दुसऱ्या बाजूला सत्ता पिपासू महाराष्ट्र विकास आघाडी.
दोन चिमुकल्यांवर अत्याचार करणारा नराधम अक्षय शिंदेचं पोलिसांनी एन्काऊंटर केलं. त्यावर विरोधकांनी सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असले तरी दुसरीकडे जल्लोषही सुरू झालाय. नराधम अक्षयला योग्य शिक्षा झाल्याची भावना व्यक्त केली जाते. एन्काउंटरवरून आता नेते नाही पण कार्यकर्त्यांमध्ये श्रेयवादाची स्पर्धा सुरू झाल्याचं दिसतंय. देवाचा न्याय असा हॅशटॅग एक्सवर ट्रेंड आहे. त्यावर बोलताना devendra fadnavis यांच्या मनातही हा देवाचा न्याय असावा असं वक्तव्य भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी केलं. तर दुसरीकडे शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी दिघे साहेब दिघे साहेब त्यांच्या स्टाईलनं उत्तर द्यायचे, त्यांच्या शिष्याच्या काळात पीडित महिलेला न्याय मिळाला म्हणून त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त केल्या. एन्काउंटरनंतर म्हस्के यांच्यासोबत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष केला.
देवेंद्रजींचं पण म्हणणं तेच असेल, हा देवाचा न्याय, देवाचा न्याय. मला याच्यावर भाष्य आज करायचं नाही, पण एवढंच म्हणेन, आगे आगे देखिए होता है क्या. बोलती बंद, विपक्ष के बोलती बंद का कार्यक्रम होगा, एनकाउंटर विपक्ष का पॉलिटिकल कह रहा हूं मैं, ये होगा.
महिलेकडे वाईट नजरेने सुद्धा पाहण्याची कोणाची हिंमत नव्हती आणि जर असे प्रकार घडले तर दिघे साहेब त्यांच्या स्टाईलने त्याचा उपाय करायचे आणि त्याच पद्धतीत हा न्याय मिळालेला आहे. त्या मुलीला न्याय मिळालेला, महिलांना न्याय मिळालेला आहे. आणि कोणाच्या राज्यात तर या दिघे साहेबांचा शिष्य त्या राज्याचा मुख्यमंत्री.
मंडळी, अक्षय शिंदे प्रकरणातल्या अपडेट्स पाहिल्यानंतर आपण पुन्हा एकदा जाऊयात आपल्या मीडिया सेंटरला आणि पाहूयात आजच्या दुसऱ्या प्रश्नावर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया. पण तिथं गेल्यावर मी आधी दुसरा प्रश्न तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. आजचा दुसरा प्रश्न होता, काल आरोपीच्या एन्काउंटर नंतर बदलापूर प्रकरणात न्याय झाला असं तुम्हाला वाटतं का? होय आणि नाही असे दोन पर्याय होते. आपण पाहूयात आता प्रतिक्रिया यूट्यूबवर. विजयसिंह मोहिते तीन नऊ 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 यांनी काय म्हटलंय, काल झालेल्या एन्काउंटरमधील आरोपी काही चांगला व्यक्ती नव्हता, पण न्यायव्यवस्था जेव्हा एखाद्या आरोपीला फाशी देते तेव्हा कायद्याची प्रक्रिया पूर्ण केली जाते. हे सरळ सरळ बाकीच्या आरोपींना लपवण्यासाठी केलेलं षडयंत्र आहे असं म्हटलंय विजयसिंह मोहिते यांनी.
यूट्यूबवरच राजेश शेंडे काय म्हणतायत, फाशी पण जलदगती न्यायालयात मिळाली पाहिजे, असले एन्काऊंटर धोकादायक आहेत, मुख्य आरोपीला वाचवण्यासाठी याचा उपयोग व्हायची भीती वाटते. यूट्यूबवरच गोविंद जाधव म्हणतायत, एन्काऊंटर झालं चांगली गोष्ट आहे, त्या गोष्टीचं स्वागतच, पण बाकी आरोपी फरार आहेत त्याचं काय? एक्सवर महारुद्र माने म्हणतायत, अशा प्रकरणात आता एन्काऊंटर योग्य राहील, न्यायालयीन शिक्षेत फार विलंब लागतो. एक्सवरच अजित म्हणतायत, न्याय झाला असं वाटत असलं तरी त्याला राजकारणाची दुर्गंधी येते आणि दुसरं म्हणजे कायद्याच्या राज्यात कायद्याप्रमाणे गुन्हा सिद्ध होणं आवश्यक होतं असं म्हणतायत अजित एक्सवर. एक्सवरच राजू लाड म्हणतायत, बलात्कार करणाऱ्याचे दोन्ही हात तोडण्याचा कायदा पाहिजे. फेसबुकवर दीपक सुर्वेंनी म्हटलंय, न्याय झाला असेच म्हणावे लागेल, कारण जसं कृत्य तशीच शिक्षा, गरीब असो वा श्रीमंत, फक्त न्याय लगेच होणं महत्त्वाचं, पण या घटनेपेक्षाही अजून कितीतरी भयानक घटना घडल्या आणि घडतायत, त्यावर पण लगेच न्याय मिळावा असं म्हणतायत दीपक सुर्वे. फेसबुकवरच मुदस्सर शेख म्हणतायत, अर्धा न्याय मिळाला अर्धा नाही, एक मारला गेला, मात्र ज्याला वाचवलं जातंय तो अजूनही मोकाट आहे, त्यालाही ठोका शोधून. म्हणजे अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून सुरू असलेलं राजकारण काही काळासाठी बाजूला ठेवलं तर सामान्यामधून या प्रकरणावर समर्थनाच्याच प्रतिक्रिया येत आहेत. कोर्टाचा निकाल येण्याची आम्ही वाट पाहत बसलो असतो तर त्यासाठी अनेक दशकं लागली असती, अशी प्रतिक्रिया अनेक महिलांनी दिली. आम्ही मुंबईतल्या काही महिलांशी या संदर्भात बातचीत केली, पाहूयात त्यांनी नेमकं काय म्हटलंय.
जे झालं ते चांगल्यासाठीच झालं, कारण भीती ही बसायलाच हवी होती त्या गोष्टीची, ती बसली आहे I think, नाहीतर मोकाट सुटले होते गुन्हेगार. त्यामुळे जे झालं ते योग्य झालं.
तिला न्याय मिळाला हे योग्यच आहे, कारण अ, फक्त डेटवर डेट येत राहतात आणि मग ते वर्ष किंवा महिने दिवस असे वाढत जातात, पण न्याय हा मिळत नाही. ह्या कारणामुळे अ, त्या मुलीला ला- अ, लहान मुलीला न्याय मिळाला.
तिथं असं होतं की ते आरोपी ना असे सुटतात, डायरेक्ट त्या लोकांना बेल वगैरेवर सोडतात किंवा निर्दोष सुटके होतात. त्या लोकांचं बोलतात ना अशी चुकी असून सुद्धा. आणि कधी कधी तर लहान मुली, लहान सहाव्या सहा महिन्याच्या मुलींवर पण होतात.
से कुछ नहीं मिला तो ये वे भी पुलिस या प्रशासन अपना सकती है. और जो आप बोल रहे हो कि आग के बदले आग और जान के बदले जान, ठीक है, ये बातें सब जब इंसान गुस्से में होता है तब होता है. और अगर मेरे घर में अगर कुछ हो गया तो मैं कायदे कानून नहीं देख सकती हूँ ना, क्योंकि I am a mother.
आणि Akshay Shinde Encounter प्रकरणात महाराष्ट्रातल्या महिलांच्या प्रातिनिधिक प्रतिक्रिया पाहिल्यानंतर आता आपण पाहणार आहोत कौल महाराष्ट्राचा आणि त्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. काल आरोपीच्या एन्काउंटरनंतर बदलापूर प्रकरणात न्याय झाला असं तुम्हाला वाटतं का? होय आणि नाही असे दोन पर्याय होते. यूट्यूबवरती सदुसष्ट टक्के नागरिकांनी होय असं म्हटलं आणि तेहतीस टक्क्यांनी नाही म्हटलंय. त्याच प्रश्नावर आपण एक्सवर पाहतोय सत्तर टक्के नागरिकांनी होय असा पर्याय निवडलाय तर नाही असा पर्याय तीस टक्के नागरिकांनी निवडलाय. इंस्टाग्रामवर एकूण मतं आली आहेत तीन हजार आठशे छप्पन्न आणि होय असा पर्याय स्वीकारलाय ब्याऐंशी टक्के नागरिकांनी आणि अठरा टक्के म्हणाले नाही. फेसबुकवर आपण पाहतोय एकूण मतं आली आहेत दोन हजार दोनशे, होय असा पर्याय स्वीकारलाय पंच्याहत्तर टक्के नागरिकांनी आणि पंचवीस टक्के नागरिक म्हणतायत नाही. मंडळी, जनभावना काहीही असली तरी कायद्याचं काय हा प्रश्न उरतोच. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला लागलेली गोळी ही पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांच्या बंदुकीतून सुटली होती. संजय शिंदे यांनी याआधी एका जमान्यातील एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांच्यासोबत काम केलंय. दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकरला शर्मा यांनी फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये अटक केली होती. त्या ऑपरेशनमध्ये संजय शिंदेही होते. आता प्रदीप शर्मांचं नाव आलं की इतिहास आठवतो तो नव्वदच्या दशकातला मुंबईचा. दाऊद इब्राहिम, छोटा राजन आणि अरुण गवळी सारख्या गँगस्टरशी आपापसातली भांडणं ही मुंबईच्या रस्त्यावर रक्त सांडू लागली होती. भर दिवसा एकमेकांच्या म्होरक्यांवर गोळ्या झाडणं, अपहरणासाठी हत्या करणं हे जणू रोजचं झालं होतं. मुंबईच्या रस्त्यांवरचे हे लाल डाग पुसण्यासाठी तेव्हाच्या जोशी मुंडे सरकारनं पोलीस खात्याला फ्री हँड दिला आणि मग सुरू झालं एन्काउंटर स्पेशालिस्टचं पर्व. प्रदीप शर्मा, दया नायक, विजय साळसकर, रवींद्रनाथ आंग्रे ही नावं रोजच्या रोज वर्तमानपत्रातून झळकू लागली आणि बघता बघता या तथाकथित एन्काउंटर स्पेशालिस्टच्या लाल डायरीतला आकडा वाढू लागला. कुणाचा आकडा पन्नासच्या पार तर कुणाचा शंभरच्या पल्याड. मुंबईच्या रस्त्यांवरील गँगवॉरला आळा बसला खरा, पण कालांतरानं या तथाकथित एन्काउंटर स्पेशालिस्टची वादग्रस्त प्रकरणं बाहेर येऊ लागली. सुपारी घेऊन हत्या, खंडणी, कोठडीत मृत्यू, बेहिशेबी मालमत्ता असे गंभीर गुन्हे या अधिकाऱ्यांवर दाखल झाले. त्यातले काही सिद्धही झाले. म्हणूनच समाजातील गुन्हेगारांचा बंदोबस्त करण्याच्या नादात आपली सिस्टीम त्या सिस्टीममध्येच गुन्हेगार निर्माण करते का ही विचार करण्यासारखी बाब आहे. आणि आम्ही हा मुद्दा का उपस्थित करतोय त्याचं कारण एकाच उदाहरणावरून स्पष्ट होईल, ते म्हणजे मुकेश अंबानींचं निवासस्थान असलेल्या अँटिलियाबाहेर स्फोटकं ठेवण्याचा आरोप झाला होता तो सचिन वाझेवर. हा वाझेही एकेकाळी तथाकथित एन्काउंट स्पे एन्काउंटर स्पेशालिस्टच होता. तेव्हाच्या माध्यमांचा लाडका, हिंदी चित्रपटाच्या कथानकांसाठी प्रेरणा ठरलेला. पण त्यानंतर त्याची बाहेर आलेली प्रकरणं ही पोलीस दलाची प्रतिष्ठा वाढवणारी नक्कीच नव्हती. दरम्यान एक जून दोन हजार सहा रोजी नागपूरमधील संघ मुख्यालयाबाहेर तीन अतिरेकार अतिरेक्यांना ठार मारण्यात आलं होतं. गेल्या एकोणीस वर्षात महाराष्ट्रातलं शेवटचं एन्काउंटर होतं. त्यानंतर थेट तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठाणे शहराजवळ अक्षय शिंदेचं एन्काउंटर झालं. एन्काउंटर झालं की जनतेकडून कौतुक होतं, न्याय मिळाल्याची भावना व्यक्त होते, पण पोलिसांच्या हातून दिला गेलेला कथित न्याय आणि कायदेशीर प्रक्रिया यामधली एक पुसटची जी रेष असते ती रेष समाजानं विसरू नये म्हणूनच आम्ही तुम्हाला हा एन्काउंटरचा इतिहास सांगितला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.